राष्ट्रीय बंजारा परिषदे माध्यम माहिती धर्मगुरु जितेंद्र महाराज यांना देतो नव्हतं धर्म प्रजा बाबूसिंग महाराज सुद्धा पोहळागणी समाजे न्याय दिलेलं काम जसं अन्याय होत व अन्याया निवारण केलेलो काम राष्ट्रीय पंजारा परिषद झाली राष्ट्रीय बंजारा परिषदेवर माध्यमे माहिती भगवंत शेवट किसान भाऊ माध्यमे माहिती तम ते आता उपस्थित राहणार अनिल नाईक जे एक एक किलो सोनं गण घालत मोठे मोठे हार होणार लोक होणार नरेश भाऊ आम्हाला देवराज भाऊ आम्हाला राजेश भाऊ आम्हाला मुंबई शहरे मध्ये आर्थिक राजधानी मी ऑफिस होने सेकडो करोड रुपया बिजिनेस हे युवा उद्देश गुरु तो भगवंत सर्व तिथं आज किशन भाऊ राठवले की फ्रेंड आले आम्ही सारी देश काम करायच्या राष्ट्रीय बंजारा परिषदे काम पुरे देश आज हम आज एक राष्ट्रीय बंजारा परिषदेना उच्च शिकले जायला काम आपण करायचं राष्ट्रीय बंजारा परिषदेचे पदाधिकाऱ्यांना निवेदन सर की जादा ती जादा समाजे न्याय हप्वा अधिकार म्हणायला काम करायचा